सभासदांकडून लाखाला 4000 रुपयांची कर्जमुक्ती ठेव घेऊनही मृत्यूनंतर तात्काळ कर्जमाफी देण्याऐवजी ही प्रकरणं प्रलंबित ठेवण्याचा सत्ताधाऱ्यांचा नेमका हेतू काय? अनेक सभासदांना या कर्जमाफी योजनेचा लाभ मिळाला नाही, तर काहींना उशिरा मिळाल्यामुळं कोजीमाशि पतपेढीची कर्जमाफी योजनाच संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे, असा आरोप कोजीमाशि पतसंस्थेचे अध्यक्ष बाळ उर्फ लक्ष्मण डेळेकर यांनी केला. कोजीमाशि पतपेढीच्या निवडणूक प्रचारासाठी स्वाभिमानी सहकार आघाडीनं विविध गावांचा दौरा केला, त्याप्रसंगी ते बोलत होते.
कोजीमाशि पतपेढीची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी स्वाभिमानी सहकार आघाडीनं मोर्चे बांधणी केली आहे. यंदा सत्तांतर घडवायचं या हेतूनं स्वाभिमानी सहकार आघाडीचे नेते दादा लाड, कोजीमाशी संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण डेळेकर आणि त्यांच्या सहकार्यांनी प्रत्येक गावातील सभासदांशी संपर्क साधून प्रचार सुरू केलाय. कोजीमाशी पतपेढीत सभासद कर्जमुक्ती योजना राबवण्यात आली खरी, मात्र सत्ताधारी संचालक मंडळाच्या नियोजन शून्य आणि नियमबाह्य कारभारामुळे अनेक मयत कर्जदारांच्या वारसांना या योजनेचा लाभ मिळाला नाही, तर काही जणांना उशिरा लाभ मिळाला. त्यामुळे ही योजना संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. त्यामुळे सुज्ञ सभासद यंदा पतपेढीमध्ये परिवर्तन नक्की घडवतील असा विश्वास कोजीमाशी पतसंस्थेचे अध्यक्ष बाळ डेळेकर यांनी व्यक्त केला. तर मृत्यूसारख्या दुःखद घटनेनंतर कर्जदारांच्या वारसांच्या दुःखावर फुंकर घालण्याऐवजी या सत्ताधाऱ्यांनी सभासदांच्या वारसांना कार्यालयांचे उंबरे झिजवायला लावले. त्यामुळे सभासदांनी पतपेढीमध्ये परिवर्तन करून सभासदांना आणि त्यांच्या वारसांना सन्मान देण्याची संधी आम्हाला द्यावी असं आवाहन शिक्षक नेते दादा लाड यांनी केलं. पतपेढीमधील प्रबुद्ध भारत हायस्कूलचे DA Patil तसंच रत्नदीप हायस्कूल गंगानगरचे AA Misal यांच्यासह अनेक सभासदांच्या वारसांना 4 वर्षापासून कर्जमाफी योजनेचा फायदा मिळालेला नाही. याचा विचार करून रविवारी होणाऱ्या निवडणुकीत कप बशी चिन्हासमोर शिक्कामोर्तब करून स्वाभिमानी सहकार आघाडीला विजयी करण्याचं आवाहन दादा लाड यांनी केलंय. यावेळी कैलास सुतार, निवास कामनकर, मदन निकम, राजेंद्र साळोखे, मुख्याध्यापिका साधना पोवार, शीतल हिरेमठ, मिलिंद सनदी यांच्यासह सभासद उपस्थित होते.